धनंजय मुंडे महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, त्यांची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि ते एकदम नवीन अपडेट आहे आणि ते जोरदार असे व्हायरल होत आहे. परंतु या क्लिपचं आम्ही समर्थन करत नाही. ही क्लिप योग्य आहे की अयोग्य, हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत का की अन्य दुसरं कोण आहे, पण हुबेहूब धनंजय मुंडे हिंची क्लिप ती सांगितली जात आहे. काय आहे ती क्लिप आपण एकदा नजर टाकू आणि पाहू.
वैजनाथ डंपलवार.
हॅलो.
त्या ज्युनियर थांबून मग आपण जाऊ.
ए गंडल, माझी राणी,
काय म्हणते राणी सांग.
राजा आहे तुझा,
हा
धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो बोल ना.
बोल ना,
अहो बोला हो, मित्र म्हणल्यावर काय लंगोटी यार म्हणल्यावर काय.
काय झालंय तुला? तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर,
राजाचे पैसे मी कधी नेले
आणि आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या श्याम्याला गण्याला गल्लीतून घेऊन जायचं.
नाही. आता आता त्या भाऊ आता त्याचं इतकं चाळीस वर्ष दोस्ताना आहे माझा त्याचा.
आणि माझा तुझा किती वर्षाचा आहे? लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत?
नाही होता ना तू पण ऐक ना, काय झालं राजाभाऊन माझं लय केलं बाबा, हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास
हा हम्म
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे
हम्म हम्म
वैजवांना,
हा हा
ठीक आहे, बरोबर होणार नाही एवढंच आहे.
नाही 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 ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म
माझी गल्ली ती,
नाही नाही ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस, जास्त नाही.
नाही नाही राईट सांगतो.
माझी गल्ली डिस्टर्ब करू नको, नीट राहा, असं या क्लिपमध्ये ते म्हणत आहेत. त्यांची ऑडिओ क्लिप तुफान व्हायरल झालेली आहे. या क्लिपची आम्ही पुष्टी करत नाही, परंतु ही क्लिप ओरिजिनल आहे की डुप्लिकेट, परंतु धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा असलेले हुबेहूब त्यांचाच आवाज आणि ह्या क्लिपचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु ही क्लिप सत्य आहे की असत्य नक्कीच तुमची कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.